नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि गुड मॉर्निंग. तर कमेंट आल्या होत्या की मम्मीचे ब्लाऊज लग्नाचे झाले का, तर त्याविषयी आता मी फोन हातात घेतला आणि मम्मीला विचारू आपण जाऊन. तर आता मम्मीला पण वेळ नाही आहे, तर मम्मीची खूप घाई गडबड चालू आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आता डायरेक्ट समोरचा कॅमेरा लावतो आणि दाखवतो मम्मी काय करते, तर मम्मी तुमच्याशी बोलत. तर बघा मम्मीला वेळच नाही आणि ते आत्ता येणार आहेत ब्लाऊज घ्यायला एकदम अर्जंट, आणि वेळ पण मम्मीकडे कमी आहे, तर मम्मीला बोलायला पण टाइम नाही, कारण आता भरपूर. पण तू इकडे बघू नको, तरी पण गप्पा मार, ब्लाऊज कर.
काय करायचं?
आणि ते लेस पण भेटत नव्हती, निखिल गेलता लेस आणायला आहे ना,
हो, त्या ब्लाऊजला लेस पाहिजे होती. ब्लाऊज रेडी झालाय शिवून, पण त्याला लेस पाहिजे होती, तर ती लेस माझ्याकडे नव्हती.
आणि इकडे सगळे एक
म्हणजे माझ्या भरपूर लेस येतात, पण तशी लेसच मिळत नव्हती.
पण तसेच नव्हते
ती पण छोटीच मिळाली, पण आता तसेच लावत ठेवण्यापेक्षा मग लावते, तर काय करणार, मिळाली मॅचिंग. आणि जी लेस पाच रुपये मीटर मिळते ते दहा रुपये मीटर दिली लेस, कारण आपल्याला गरज आहे, असं होतं ऐन वेळेला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ज्या आता नितीन बोलत होता ते मी ऐकलं की तुम्ही कमेंट केल्यात की ताई दोन दिवसात ब्लाऊज रेडी झालेत का, तर हो, दोन दिवसात रेडी झाले ब्लाऊज.
ते पण.
आणि व्हिडिओ सगळे शूट केले तर पण एडिटिंग करायला वेळ नाही म्हणून आले नाहीत व्हिडिओ. आता काम करता करताच बोलते. बाकीचे ब्लाऊज सगळे झाले तर नवरदेवाच्या आईचे, नवरदेवाच्या मोठ्या बहिणीचे, नवरदेवाच्या दोन नंबरच्या बहिणीचे, नवरदेवाच्या एकदम सगळ्यात लास्ट छोटी बहीण तिचे दिले तर, आणि तीन नंबरच्या बहिणीचे म्हणजे चार नंबरच्या बहिणीचे पण दिले कालच. आणि तीन नंबरची बहिणी, जसं मी आता एक सकाळी व्हिडिओ बनवला होता,
एक एक मिनिट मी चहाचा गॅस चालू ठेवलाय. तर मम्मीला चहा ठेवला होता, आता सगळं इथे राडा पडलाय बघा, हे सगळं आता एकदम साफ करायला लागेल. ते पण मलाच काम वाढलंय आता, काय मम्मीला तर टाइमच नाही. लादी वगैरे पुसून घेतली मी, तरी पण चिंध्या वगैरे बघा किती झाले तिथे, भरपूर झाले, तरी त्या भरले त्याच्यामध्ये.
कारण मी रात्रभर शिवते आणि सकाळी उठून एक व्हिडिओ पण बनवला, ब्लाऊज कटिंग केले. हा एक ब्लाऊज कटिंग करायचा राहिला होता आणि एक छोट्या दीदीचा हा ब्लाऊज एक कटिंग करायचा राहिला होता, हा पण ब्लाऊज कटिंग करून मग मी शिवला. आणि मी जसं बोलले होते अगोदरच्या व्हिडिओमध्ये की हा ब्लाऊज मी कटिंग करून ठेवला होता आणि एक पोपट कलरचा ब्लाऊज कटिंग करायला, तर बाजूची आई आहेत त्या म्हणल्या मी देते हुक लावून, त्यांच्याकडे दिलाय.
तो ब्लाऊज दाखवतो ना,
आणि हा तर ते दोन तीन आणि हा एक कटिंग केला होता. हा तर हे ब्लाऊज झालं असं की मी ब्लाऊज कटिंगच करत होते आणि त्या ताईचा फोन आला.
भेटली ना अशी लेस
हा मिळाली, पण लय छोटी मिळाली आणि दहा रुपये मीटर दिली.
छोटी? हा अच्छा,
हा तर झालंय असं की त्या ताईंनी सकाळी म्हणजे त्या बोलल्या होत्या की दुपारी दोन वाजेपर्यंत ब्लाऊज दिले तरी चालतील, आणि आता सकाळी सकाळी फोन आला. तर मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये बोलले की आता हे ब्लाऊज कटिंग झालेत, मी आंघोळ करते, फ्रेश होते, पण लगेच फोन आला त्यांचा की नाही नाही ताई आम्ही अकरा वाजेपर्यंत येतो. आणि आता बघा अकरा वाजले तर तर येईपर्यंत आता अर्ध्या तासामध्ये हा ब्लाऊज झाला पाहिजे, अजून हुकलूक पण लावायचे तर ह्या ब्लाऊजांना. आणि बाजूची आई येते, पोपट कलरचा ब्लाऊज मी कटिंग केलेला अर्धा शिवलेला दाखवला होता आधीच्या व्हिडिओमध्ये, तर तो आई मला म्हणल्या मी लावते हुक, एक ब्लाऊज दे दाखवायला मला.
हा
तर म्हणलं ठीक आहे, तेवढेच निदान हुक तरी लावतील ना.
म्हणजे त्यांना कसं तरी वाटलं, कारण कंटिन्यू मशीनचा रात्रभर आवाज येतोय, दोन दिवस झाले. तर दिवसभर पण मशीनवर आहे. तर आमच्या शेजारी खूप चांगले येतं, मला काल चहा पण आणून दिला त्यांनी. आणि मी आंघोळ नाही केलेली. सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे ड्रेस बघायला मिळेल, म्हणजे अगोदर व्हिडिओ शूट केलाय त्याच्यामध्ये. आणि झालंय असं की सगळे ब्लाऊज रेडी झाले होते, पण त्यांनी नंतर हा ब्लाऊज वाढवला आणि एक दोन ब्लाऊज आणि हा एक ब्लाऊज वाढला नवरदेवाच्या आईचा.
असं हा.
तर ह्याच्यामुळं लेट झाले थोडंसं. आणि त्या म्हणल्या की ठीक आहे मी दुपारपर्यंत येते. तर ही चार नंबरची बहीण आहे, म्हणजे तिघी मोठ्या बहिणीत लग्न झालेल्या आणि एक छोटी बिन लग्नाची.
हम्म.
तर बिन लग्नाची छोटी बहीण आहे, तिचं ब्लाऊज रात्री दिलं. तर ते पण मी कटिंग मध्ये दाखवलं होतं अगोदरच्या व्हिडिओमध्ये. हे बघा अशा कलरचं होतं. तर ती पण प्रिन्सेस कट ब्लाऊज होतं कटिंग केलेलं, ते दाखवलं मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये कटिंग केलेलं. तर तो पण खूप सुंदर ब्लाऊज झाला, पण त्याचा मला व्हिडिओ पण नाही काढता आला आणि त्याचं रील्स पण नाही बनवता आली, कारण नितीन झोपलेला होता त्याच्यामुळं.
हम्म.
रात्री ती उशीर आली होती, ब्लाऊज घेऊन गेली, कारण तिला रात्री जायचं.
ती ती साडी ना याच्यावरची
हा हे ती साडी ती निखिलने तर फॉल लावून दिलाय मला.
हिला फॉल लावला निखिलने, ही साडी बघा त्याच्यावरची.
हम्म तर ती दाखवली मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये, ती करायची होती बाकी, तर ती आता निखिलने केली, ती पण मी आता करून दिली त्याला एक साईडने, आणि त्याने एक साईडने केली.
हम्म. हा.
आणि आता ह्या ताईचा ब्लाऊज आता हा आता कटिंग केला मी लगेच आणि शिवलाय.
हम्म.
आणि हा बघा, हा छोट्या पाच वर्षाच्या दीदीचा हा ब्लाऊज, हा हा खूप सुंदर झालाय. तर सगळी घाई गडबड आहे. आणि याची व्हिडिओ काढता नाही आली कटिंगची स्टिचिंगची, कारण तुम्ही बघू शकता किती घाई गडबड आहे माझ्या मागं, त्याच्यामुळं आता काय करणार. आणि चहा पण नाही पिले मी, फक्त ब्रश केलाय.
ते चहा ठेवलाय म्हणजे.
खूप जागरण झालंय आणि खूप थकवा पण आलाय, म्हणजे अक्षरशः बघा होटबीट ओढले. तर तर आता नाविलाज आहे, एवढं केल्याच्या नंतर एवढं दिलं की म्हणजे माझं टेन्शन गेलं.
तरी दोन ड्रेस राहिलेत ना.
ते दोन ड्रेस आहेत ते उद्या दुपारपर्यंत बोलले मी द्यायला, आणि एक ब्लाऊज, तर ते यांचं नाहीये, ते दुसऱ्यांचे. म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला तर दोन दिवसात ब्लाऊज झाले का, तर हो दोन दिवसात झाले आणि कंप्लीट केले, पण डे नाईट काम करावं लागले त्याच्यासाठी, मेहनत पण तशी घ्यायला लागली, कारण अजिबात म्हणजे दोन मिनिटं पण खाली अंग टाकलं नाही. आणि खूप रात्रीपासून झोप येते, डोकं दुखतंय, पण तरीच तसंच केलं, आता काय करणार. आणि मुलं बडबड करतायत की कशाला घेतले एवढे, कशाला घेतले एवढे. पण झालंय असं की त्यांनी काय केलं, लग्नाच्या आधी हळदीचे पोपटी कलरचे ब्लाऊज घेतले होते आणि त्यांनी परत हळदीसाठी ह्या दुसऱ्या साड्या जाऊन आणल्या, त्याच्यावरचे पण ब्लाऊज तीन ब्लाऊज एक्स्ट्रा झाले परत, हा पण ब्लाऊज एक्स्ट्रा झाला, तो पण ब्लाऊज एक्स्ट्रा झाला, म्हणजे पाच ब्लाऊज वाढले. आणि त्या दीदीचा एक वाढला, म्हणजे त्यांची छोटी बहीण बिन लग्नाची, तिचा एक ब्लाऊज वाढला, म्हणजे असे सहा ब्लाऊज जास्त झाले एक्स्ट्रा. मी तरी काय करणार, पहिले चोवीस ब्लाऊज. आणि तुम्ही म्हणता की ताई व्हिडिओ नाही आले, त्याच्यामुळेच व्हिडिओ येणार, कारण खूप धावपळ आहे, खूप टेन्शन आहे आणि आता वेळ खूप कमी आहे. मी हा ब्लाऊज शिवून घेते. आता हा प्रिन्सेस कट नाही कटिंग केला, ह्याला टिकले आता धारदार, माझं बोट पण कापले, बोट पण कापले, कारण खूप धारदार टिकले त्याला. हे बघा याच्यावर टिकले आणि त्याला खूप धार आहे, म्हणजे त्या प्लास्टिक सारखे नाही का, असं वाटतं काच आहे जसं ते.
तरी पण एवढ्या घाई गडबडीमध्ये ना अर्ध्या तासामध्ये ब्लाऊज कटिंग करून एवढा पूर्ण केलाय. हे बघा, बाही पण स्टिचिंग करून ठेवल्या आता, म्हणजे झाला पाहिजे पटपट, कारण लग्नाचं काम आहे ना, दुसरं काय असतं तर माणूस म्हणतो बाबा चला आज नाही उद्या चल देते, थोड्या वेळाने या, अर्ध्या तासाने या. इथं काहीच नाही करू शकत, कारण त्यांना खूप लांब जायचंय. आणि आधी ती बोलली होती मला दुपारी दुपारी येते मी, आणि आता अचानक सकाळी तिने मेसेज टाकून ठेवलाय रात्री.
हम्म.
मी कशाला व्हॉट्सअप बघितलं, सकाळी बघितलं मेसेज पण आला होता आणि लगेच तेवढ्यात फोन पण आला, मोबाईलच हातात घेतला, फोन आला. ब्लाऊज कटिंग झाले म्हणलं आता आंघोळीलाच जाते नाही का, आंघोळ करते आणि म्हणलं फ्रेश होते, तुम्हाला नाश्ता वगैरे बनवते. आता काय करा, चहा ठेवलाय ना तू, टोस्ट वगैरे काहीतरी आण जाऊन, नाही तर बिस्किट वगैरे आणा आणि खा.
हा
एवढं ब्लाऊज दिले का मग मी तुम्हाला जेवायला बनवते. हा, आता आजच्या दिवस ऍडजस्ट करा.
चल. तर आता माझे पण बरेच कामं राहिलेत. आता झाडांना पाणी वगैरे टाकून थोडीशी साफसफाई करायची, गॅलरीमध्ये झाडू वगैरे मारायला लागेल थोडा. पानं जी अशी पिकलेले वगैरे असतात ते काढावं लागतील. भांडे घासायला निखिल पण आता मदत करेल. आणि बरीच कामं राहिलेत आता, छोटी छोटी कामं सगळंच सांगायला चांगलं नाही वाटत. तर मम्मी बोलते की आता माझ्याकडे टाइम नाही, तर मी आता खाली जाणार आहे दुकानामध्ये आणि काहीतरी खा म्हणजे काहीतरी खायला घेऊन येतो. चहा टाकले आता कोरी चहा आम्ही दुधाची काय पित नाही, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तर
निखिल पण सगळीकडे फिरून आला, कारण तशी लेसच मिळत नव्हती, दुकान सकाळ सकाळ बंद येतं, सगळा घाई गडबड झाली, गोंधळ झाला.
लेसचं असं आहे की लेस लेसचं तुम्हाला माहिती आहे पनवेलमध्ये मेन दुकान, पण इकडे आता सकाळ सकाळ कुठे जाणार काय करणार, त्यामुळं मम्मी बोलली नका कुठं धावपळ करू, इथले इथंच बघा, इथं दोन तीन दुकान आहेत, काही बंद होते.
माझ्याकडे भरपूर आहे ते बघ, ही पिशवी भरलेली आहे, तिकडे एक पिशवी ठेवलेली आहे, पण काय करणार.
हा ही आखी पिशवी भरलेली त्यांना माहिती आहे ना हे पूर्ण, पण त्यात तशी भेटलीच नाही मॅचिंग, आणि साईज पण थोडी छोटी भेटली, पण ठीक आहे एकदम मॅच होते त्याला, काय टेन्शन नाही.
हा, पण नाहीच आहे तशी मॅचिंग. त्याला बोलले ना मी, मला व्हिडिओ कॉल कर दाखव,
हा तिकडे गेले त्यांनी व्हिडिओ कॉल केला ना.
म्हणजे त्याला पण सकाळ सकाळ खूप फिरायला लागलं.
एवढाच विषय होता की लग्नाचे ब्लाउज झाले का नाही, तर तेच आता तुमचं क्लिअर केलंय.
आणि दोन दिवसातच रेडी झाले का, तर हो केलेत केलेत, कारण
केले ते एकदाच एकावर एक कापून कापून, आणि खरंच मम्मी रात्रंदिवस झोपले नाही, तुम्हाला खोटं वाटत असेल
आणि प्रत्येक ब्लाऊजला लटकन आहे, प्रत्येक ब्लाऊजला लेस आहे, प्रत्येक ब्लाऊजला नॉट लावायची.
तर जे काय खरे ते मी सांगतो तुम्हाला, कारण आपण असं सगळं सांगत नाही आम्ही काय जेवलो आणि काय नाही, पण खूप हालत खराब होते कधी कधी. जेव्हा सीझन असतो तेव्हा अक्षरशः खायला पण नाही भेटत, कारण आम्ही बघतोय मम्मीची मेहनत. तर एवढंच आम्हाला सांगायचं होतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा.
तुम्ही शिकायचं ना, तुम्ही शिकायचं जेवण बनवायला.
शिकू शिकू थोडाफार चुकी होतात आमच्याकडनं. डाळ भात आणि खिचडी भात एवढंच येते, चहा येते, बाकीचं काय जमत नाही, युट्यूबला बघून करावं लागतं. पण जर मम्मी कधी गावाला गेली, जर काही काम निमित्त दोन तीन दिवस जर येत नसेल तर आमचे मित्र वगैरे येतात सपोर्टला, आम्ही कसं तरी बघून बनवतो तरी. पण आता मम्मी असताना आम्ही नाही करत जेवण बिवण, पण आता करावं लागेल, थोडा इंटरेस्ट घ्यावा लागेल, कारण पुढे लय अवघड जाणार आहे असं वाटतंय आम्हाला.
का रे बाबा?
<clears throat> म्हणजे एक लेडीज एवढे काम करते आणि म्हणजे एक लेडीजला सपोर्टची गरज आहे हे आता मला चांगलंच कळालंय. एकटी काय कोण काय करू नाही शकत, आणि केलं तरी किती करणार.
जेंट्स आणि लेडीजमध्ये भरपूर फरक आहे, हे सगळं मला समजतंय आता. तर एवढंच बोलतो ह्या विषयावरती, आपला व्हिडिओ मोठा नाही झाला पाहिजे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय बाय. आले आता कस्टमर.